जय शिवराय मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सगळ्यांना पहिल्यांदा शुभ दीपावली. सगळ्या माझ्या ग्राहकांना, सगळ्या पूर्ण तमाम जनतेला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज वसुबारस, आज दिवाळीचा पहिला दिवस. तर या पहिल्या दिवा दिवसानिमित्त दिवाळी आजपासून चालू होते, तर सगळ्यांना शुभेच्छा. आता ही सगळी मंडळी आम्ही एकत्र जमलोय. मुंबई विडी तंबाखू व्यापारी संघ ही गेल्या मला वाटतं पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस वर्षापासून कार्यरत आहे संपूर्ण महाराष्ट्रभर. त्या संघाची आमचं एक छोटंसं स्नेहसंमेलन आम्ही आयोजित करतो दरवर्षी दिवाळीच्या अगोदर. तर त्यानिमित्त आम्ही इथे सगळे एकत्र जमलेलो आहोत. ही संघटना व्यापारी संघटना आहे, ज्यांची मुंबई उपनगरांमध्ये, महाराष्ट्रामध्ये दुकानं आहेत मुंबई विडी व्यापारी संघटनेची. अशा संघटने अशा दुकानांसाठी ही संघटना काम करते. तर मी या व्हिडिओच्या मार्फत एक सगळ्या व्यापाऱ्यांना आव्हान करू इच्छितो, जर आपण या संघाचे सभासद नसाल तर तुम्ही सभासद व्हा. संघाचं आपलं ऑफिस मुंबईमध्ये करी रोडला स्वतःचं ऑफिस आहे, करी रोडला अविघ्न पार्कच्या समोर. तिथं तुम्ही येऊन आपल्या इथे जे काही तुमच्या अडीअडचणी असतील ते तुम्ही सांगू शकता, सभासद होऊ शकता. तर तसेच आपण या दिवाळीनिमित्त दरवेळी एकत्र जमतो दिवाळीच्या आधी, इथे आम्ही चर्चा करतो, एकमेकांना शुभेच्छा देतो. हे आपण स्वतः हे उटणं बनवलेलं आहे, ते मी माझ्या डिस्ट्रीब्युटर मार्फत हे उटण्याचं वाटप पण इथे करतो. आमचे सगळे इथे ज्येष्ठ नेते आहेत, आमच्या संघाचे कार्याध्यक्ष प्रकाशदादा साडविलकर साहेब आहेत, उपाध्यक्ष अतुल नारकर साहेब आहेत, त्याच्यानंतर मग आमचे संतोष रेड्डी साहेब आहेत, हर्षेटे हर्षददादा शेटे साहेब आहेत. खूप ज्येष्ठ मंडळी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की संघाचं नक्की प्र प्रस्तावना काय आहे, कशा प्रकारे अजून संघ काम करतो. कारण का मी या संघामध्ये नवीन आहे, जरी पाच वर्ष झाली तरी मी शिकतोय या सगळ्यांकडनं. आपण आता एकेकाला बोलतं करूया आणि संघाची माहिती आपल्यापर्यंत या व्हिडिओ मार्फत पोचवू इच्छितो, तर त्यांना विचारूया प्रत्येकाला. हर्षद दादा, तुम्ही जरा सांगा आपल्या या संघाबद्दल थोडक्यामध्ये माहिती, किंवा कशा प्रकारे आपलं हे संघ काम करतं, किंवा ही दिवाळी जी आपली संघ दिवाळी पहाट आहे म्हणा, किंवा आपली आज जी बैठक झालेली आहे त्याचं नियोजन आपण दरवर्षी करतो, तर कशा प्रकारे तुम्ही बोलू इच्छिता ते आपल्या या व्हिडिओ मार्फत सांगा.
धन्यवाद रुपेश. मुंबई विडी तंबाखू व्यापारी संघ अर्थात आपल्या मुंबईमधल्या सर्व जे आपले व्यापारी बंधू आहेत त्यांची एक जिव्हाळ्याची अशी संघटना आहे. गेली चाळीस वर्षापासूनची ही संघटना अविरतपणे कार्यरत आहे आणि एखादी संघटना एवढी चाळीस वर्षापासूनच्या प्रदीर्घ कालावधीपासून जर का कार्यरत असेल तर मला वाटतं त्या संघटनेचे जे जुने जाणते नेते असतात, जे कार्यकर्ते असतात किंवा ज्यांनी आपलं जीवन या सर्व संघटनेसाठी समर्पित केलेलं असतं, त्यांचं फार मोठं योगदान असतं. त्यांच्या सगळ्यांचं योगदानाची आपण आठवण करणं अशा प्रसंगी एक उचित असतं. म्हणून आपण सगळ्यांच्या वतीनं आपण त्या सगळ्या पुण्यात्म्यांना, ज्यांनी जे ज्ञात अज्ञात हयात आणि आपल्या हयात नसतील, अशा सगळ्यांचे आपण ऋणी आहोत. आणि ही संघाचं जे कार्य आहे खरोखर अतिशय किचकट असं कार्य आहे खरं बघायला गेलं तर. पण जे धुरीण हे संघाचं कार्य सांभाळत आहेत त्यांना खरोखरच सलाम करावा असं आहे. कारण मुंबई शहरामधल्या आपल्या व्यापाऱ्यांच्या मुळावरती सरकारी कायदे असतील किंवा नियम असतील, जाचक अटी असतील, ह्या प्रचंड आपल्या प्रमाणामध्ये मुंबईतल्या व्यापाऱ्यांवरती लादल्या जातात आणि त्या कष्टप्रद असतात. आपल्यासारखे व्यापारी छोटे छोटे व्यापारी आहेत, त्या छोटे छोटे व्यापारी आपल्या मुंबई शहरामध्ये मेटाकुटीला येऊन आपलं कसं तरी उदरभरण करण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि अशा वेळेला सरकारकडून मदतीची अपेक्षा असते, परंतु या ठिकाणी आपल्याला सरकारकडून मदत न मिळता त्रास कसा होईल याचंच जास्तीत जास्त प्रयोजन केलं जातं असं वैयक्तिक मला वाटतं. कारण कसं असतं, व्यापारी म्हटल्यानंतर व्यापाऱ्याच्याकडून व्यापारी असेल किंवा इतर सगळे जे असतात यांच्यावरती सरकारचा एक अंकुश असतो. सरकारचा अंकुश असावा यात काही कुठलाही वावगं नाही आहे, परंतु सरकारकडून त्या व्यापाऱ्यांना म्हणा किंवा इतर सगळ्यांना समाधानकारक असं काहीतरी न्याय मिळायला हवा किंवा त्यांना त्यांच्या त्रासामधून सरकारचा हातभार लागायला हवा. त्याची सरकार ही आपल्याला एक आशावादी अशी संघटना वाटायला हवी, परंतु सध्याचं वातावरण तसं दिसत नाही आहे. त्याला अनेक कारणं असतात, एन जी ओज असतात किंवा इतर काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात ज्या अनधिकृत व्यवसाय असतात. अनधिकृत व्यवसायांमुळे आपल्यासारखे व्यापारी जे असतात ते खूप त्याच्यामध्ये पिचले जातात. खरं तर आपल्यासारखे अनेक व्यापारी आहेत जे कुठल्याही प्रकारचा अनधिकृत व्यापार करत नाही आहेत. आपला पूर्वापार चालत आलेला व्यवसाय आहे तो इमानी इतबारे करतात, परंतु इतर कोणीतरी एखादी चुकीची गोष्ट करतो आणि त्याचा भुर्दंड मग लागतो आपल्या सगळ्या व्यापाऱ्यांना भोगावं लागतं. ही एक वस्तुस्थिती आहे. तर मला वाटतं याचा देखील गांभीर्याने विचार व्हायला पाहिजे आणि संघ आपल्या सर्व व्यापाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. जसं तू पाच वर्ष आहेस, मी पण त्याहीपेक्षा काही थोडी वर्ष मी थोडासा सिनियर आहे, परंतु या सर्व कालावधीमध्ये मी जे पाहिलं ते संघाचे जे पदाधिकारी आहेत, आता इथे रेड्डी साहेब आहेत, बाबा आहेत, आपले शेरे साहेब आहेत, प्रकाश साडविलकर आहेत, आता या ठिकाणी उपस्थित नसलेले आपले नंदू गेष्टे साहेब आहेत आणि इतर जे अनेक लोक आहेत आपले दादा वगैरे इतर जी बरीचशी मंडळी आहेत, आज त्यांच्या वयोमानाच्या हिशोबाने ती इथे येऊ शकलेले नाही आहेत, पण त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि त्यांचा आशीर्वाद या संघटनेला लाभलेला आहे आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे संघटना सांभाळलेली आहे. आणि आज असे जे काही आपले पदाधिकारी जे आहेत त्यांचं फार मोठं जबाबदारीचं काम आहे. त्या सगळ्यांनी या सगळ्यांना या प्रसंगी आपण शुभेच्छा देतो, सर्व व्यापाऱ्यांना आणि आपल्या या ठिकाणी जमलेल्या सगळ्यांना मी माझ्या वतीने, संघाच्या वतीने शुभेच्छा देतो. शुभ दीपावली. असंच एकमेकांनी एकत्र येऊन आपण या संघटनेचं कार्य पुढे नेऊया आणि व्यापाऱ्यांना आपण हे करूया, पाठबळ देऊया.
धन्यवाद, धन्यवाद दादा. दादा हर्ष दादाने एक थोडक्यामध्ये आपल्या संघाचं एक मनोगत व्यक्त केलेलं आहे. अजून आपल्या संघाचे एक जे ज्येष्ठ आहेत, रेडीज साहेब आहेत, ते उपाध्यक्ष आहेत आपल्या संघाचे, त्यांचं एक थोडक्यामध्ये आपण मनोगत घेऊया. रेडीज साहेब, तुम्ही काय मनोगत व्यक्त करू इच्छिता, जरा आपल्या व्हिडिओ मार्फत सांगा.
धन्यवाद रुपेश, धन्यवाद हर्षद.
आणि उपस्थित सर्व माझ्या सहकारी बंधूंनो, गेली सत्तेचाळीस वर्ष जवळजवळ ही संघटना अविरतपणे काम करते आहे. ज्यावेळेला संघटना स्थापन करण्यामध्ये ज्यांचा मोलाचा आणि सिंहाचा वाटा होता, असे आमचे जे पूर्वज, म्हणजे पूर्वज म्हणताय ना नाही, दिवंगत नेते मंडळी वगैरे आमचे समाज बांधव होते, किमान कमिशन या एकाच विषयावरती आपण एकत्र आलो, ते एकत्र आले आणि त्यांनी संघटना स्थापन केली. कारण त्यावेळेला सिगारेट कंपन्या किंवा विडी ज्या उत्पादित कंपन्या होत्या फार पाच टक्के वगैरे किमान असं कमिशन देत होते. मग ते किमान कमिशन पंधरा टक्के मिळावं ह्या अपेक्षेने आपण ती संघटना त्यावेळेला स्थापन केली, ती आजपर्यंत चालवली आणि इथून कित्येक वर्ष चालेल त्याबद्दल माझं दुमत नाही आहे. कारण जर असे जर कार्यकर्ते असतील, कोणतंही मानधन न घेता, कुठलीही याची पगाराची म्हणा किंवा काही कसली अपेक्षा न ठेवता ज्यावेळेला आपली दुकानं अशीच वाऱ्यावर सोडून इथं जमतात एक छोट्या छोट्या कार्यक्रमासाठी किंवा एखाद्या आंदोलनासाठी म्हणा किंवा ती मेंबरशिप असेल म्हणा किंवा काही असेल, संघाने आवाज दिला की एका हाकेवरती जी ही मंडळी जमतात, त्यामुळे ही संघटना आजपर्यंत टिकलेली आहे. छोट्याशा रोपट्याचा आज वटवृक्ष झालेला आहे आणि किती वर्ष संघटना चालेल मी माहीत नाही. आणि मी म्हणेन, माझी तर अशी शुभेच्छा असेल की हजारो वर्ष चालू संघटना. या संघटनेचं एक फलित असं आहे की आमच्या स्वतःच्या तीन जागा आहेत, संघटनेच्या मालकीच्या तीन जागा आहेत, तीन ऑफिसेस आहेत. ते आता थोड्याच दोन तीन वर्षात आम्हाला तिचा ताबा मिळेलच. ठीक आहे. आज अशीच मी सगळ्यांना आता हे दिवाळीच्या निमित्ताने आम्ही सगळे जमलो आहोत. असे वर्षानुवर्ष आम्ही भेटतो, वर्षातून म्हणजे पाच सहा असेच कार्यक्रम असतातच आम्ही, की आम्ही सगळे कार्यक्रम एकत्र भेटतो, इथे भेटतो किंवा इथून बाहेर कुठेतरी निमित्ताने ते जातो आणि आम्ही भेटतो एकमेकांचे, म्हणजे काय सगळे शेअर्स करतो आम्ही एक एकामेकाला आपले अडीअडचणी म्हणा, सुख दुःख म्हणा, जी काय असेल ती. आणि पुढची वाटचाल चालू आहे. आज आम्ही जे काही टिकून आहोत, छोटे थोडेफार जे काही विडी तंबाखू, ते ह्या संघटनेमुळेच असं मी अभिमानाने सांगेन सगळ्यांना. तसंच ह्या आता या दिवाळीच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद, धन्यवाद रेड्डी साहेब. रेड्डी साहेबांनी पण आपले दोन शब्द मनोगत व्यक्त केलेला आहे. आता आपले संघाचे अतुल नारकर साहेब आहेत, त्यांना आपण आम्ही प्रेमाने बाबा बोलतो, त्यांनाही विचारूया आपल्या संघाबद्दल एक दोन शब्द मनोगत नारकर साहेब तुम्ही व्यक्त करा.
नमस्कार मंडळी, तुम्ही आधी पहिले आमच्या निमंत्रणाला सगळ्यांनी इथं एकत्र आलात. दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप आणि भरपूर आणि निरोगी असे तुम्हाला सगळ्या आरोग्य लाभो आणि तुम्हाला पहिला शुभेच्छा देतो. आणि आपली विडी तंबाखू व्यापारी संघ हे आता आपले अध्यक्ष म्हणजे युवा नेते आपले आहेत कामगारांचे ते शशांतराव साहेब, यांच्या कामामुळे आता आपल्याला तशी सहसा काय जास्त अडचणी येणार नाहीत. काय तुमच्या अडचणी असतील सगळ्या कुठल्याही याच्यात तर संघाशी संपर्क साधावा ही पहिली विनंती. आणि तुम्हाला योग्य तेच उत्तर मिळेल, सगळं व्यवस्थित होईल, त्याबद्दल काही शंका नाही. कामकाज चांगल्या प्रकारे चाललेलं आहे, आपल्याला सगळे सहकार्य करत आहेत, असं सगळ्यांचं सहकार्य आपल्याला लाभेल.
अशी मी सगळ्यांना आशा बा- हे करतो आणि तुम्हाला एकदा परत एकदा दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद. संघाचे आमचे
इकडे कोण बोलतंय?
हा अजून आमच्या संघाचे सगळे जुने जाणते सभासद आहेत, काही चांगल्या ह्याच्यावरती आहेत.
थोडक्यात आहे ना.
तर शेरे साहेब, तुम्ही सांगा, तुम्ही खूप जुने जाणते आहात, दोन शब्द मनोगत व्यक्त करा आपल्या संघाबद्दल. आज दिवाळी निमित्त आपण सगळे जमलेलो इथे, तुम्ही व्यक्त करा, व्यक्त व्हा.
नमस्कार सर्वांना. दरवर्षीप्रमाणे आपण दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये जमत असतो आणि सगळ्यांना निरोगी जीवन, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा आणि एकदा गोडधोड हे हे करून आपण त्याची चांगलं हे करतो. मी फक्त शुभेच्छा देणार. मी विडी तंबाखू व्यापारी संघातर्फे महाराष्ट्र जनता पतपेढी, श्रमजीवी व्यापारी पतपेढी आणि संदेश शेरे परिवारातर्फे मी सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो आणि लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न हो, एवढीच माझी.
धन्यवाद. आता आपल्या संघाचे आमचे नवीन कार्याध्यक्ष आहेत प्रकाश साडविलकर साहेब, त्यांनाही आपण त्यांचं मनोगत घेऊया. साडविलकर साहेब.
नमस्कार. आज आपण दिवाळीनिमित्त पूर्वसंध्येला दिवाळीच्या वसुबारसेच्या दिवशी आपण सर्व संघातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपण एकत्र जमलो आहोत. स्नेहसंमेलन किंवा आपण दरवर्षीप्रमाणे करतो तसं आपण जमलेलो आहे. वेळात वेळात काढून आता सर्व धंद्याचे दिवस किंवा व्यापाराचे दिवस आता शेवटचे खरेदी विक्रीचे, तरी पण आपण वेळात वेळात काढून आलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. शेवटी ही संघटना ही सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर आहे. सर्व कार्यकर्ते आपले योगदान देतात, आपला समर्पित वेळ देतात, त्यामुळे अशा संघटना चालतात. आता बोलल्याप्रमाणे इथेही कोण कोणीही मानधन किंवा कोणी पगारदारी आपल्या नाही आहे. आपण स्वखुशीने, आपल्या इच्छेने आणि आपल्याला सामाजिकचा आवड आहे या भावनेने आपण इथं एकत्र आहो येतोय आणि काम करतायत. मी बरीच वर्ष आता लहानपणापासूनही काम करत गेलो, जवळजवळ पंचवीस एक वर्ष आम्ही इथं आता सक्रिय आहोत. असंच आम्हाला पण कोणीतरी आम्हाला नंदू एगिष्टे असतील किंवा त्यावेळेचे आमचे आप्पा शेटे आमच्या विभागात राहायचे, त्या आप्पाच्या शेटेच्या आम्ही प्रेसमध्ये जायचो, तिथं गप्पा मारायच्या, त्यांच्या आवडीत तिथं जायचो. माझे वडील इथं काम करायचं. ह्या निमित्ताने लहानापासून शिबिरात जात असल्यामुळे या संघाची आवड लागली आणि ही कार्यरत राहिलो. सामान्य कार्यकर्त्यापासून, सदस्यापासून आता मला भविष्यात वाटलंही नव्हतं की मी कार्याध्यक्ष होईल मध्ये, पण या संघापायी मी कार्याध्यक्ष झालो, बँकेचा संचालक झालो. हे सर्व संघाची किमया आहे किंवा संघाची ताकद आहे, आपली एकजूट आहे आणि आपलं सर्वांचं सहकार्य आहे, सगळ्यांचा विश्वास आहे, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपण काम करताना आपली कुठेही प्रतिमा ही झाली नाही पाहिजे, कारण आपली प्रतिमा ही आपल्या संघटनेची प्रतिमा आहे. आपण वागताना हे करताना आपल्या प्रतिमेला शोभल असंच वागायला पाहिजे, कारण आपल्या ह्यानं कुठल्याही संस्थेला कुठलाही डाग किंवा कुठलाही हे न हो बाबा, कारण आपल्या तुमच्यावर एक छाप पडलेला आहे, बाबा ही संघाची माणसं आहेत, हा संघाचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे कुठेही गेले तरी तुम्हाला संघाचे म्हणून ओळखतात. हीच आपली ओळख महत्त्वाची आहे. त्यामुळे सर्वांनी यापुढेही सहकार्य करा. आम्ही सर्व यथाशक्तीने यथायाने सर्व संघटना पुढे न्यायचा किंवा काम करण्याचा परीने सर्व आम्ही वेळ देतोय, काम करतोय. जशी जशी संकट येतील त्याप्रमाणे आम्ही त्या संकटावर मात एकमेकाला सहकार्य करतात ना, त्याची ती हीच आहे ती अवघे धरू सुपंथ आणि हे करू, त्याप्रमाणे सहकार क्षेत्र असाच वाढलेला आहे तो. उद्या आज उद्या आम्ही पदाधिकारी आहे, उद्या आणि तुमच्यातलेच कोणतरी पदाधिकारी इथे होतील. प्रत्येकाने आपलं कर्तृत्व आणि कार्य सिद्ध केलं तर शेवटी संघटनेला अशी माणसं किंवा अशी कार्यकर्त्याची गरज आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपलं योगदान द्यावं आणि संघटना मोठी करावी, एवढीच मी तुम्हाला सदिच्छा देतो. आणि या विडी तंबाखू व्यापारी तर संघातर्फे तुम्हाला दिवाळी नवीन वर्ष पाडव्याच्या निमित्त शुभेच्छा देऊन तुमच्या आनंदात भरभराटी आणि तुमच्या सुखाची जावो हीच परमेश्वराकडे प्रार्थना करतो.
धन्यवाद, धन्यवाद प्रकाश दादा. तर आपल्या प्रत्येकाने आमचे जे सगळे नेते मंडळी आहेत, ज्येष्ठ सभासद आहेत, प्रत्येकाने आपलं एक थोडक्यात मनोगत व्यक्त केलेलं आहे. मित्रांनो, मी पण एक संघात या पाच वर्षापूर्वी आलो होतो, इथे काम करायला लागलो. मला खूप साऱ्या बऱ्याच गोष्टी मला कळाल्या. मला संघाने माझ्या व्यवसायासाठी खूप सारी मदत केलेली आहे, सपोर्ट केलेला आहे. मी परत एकदा आव्हान करेन सगळ्यांना, आपली संघटना खूप चांगली संघटना आहे, जुनी संघटना आहे, व्यापाऱ्यांची संघटना आहे. या आणि या संघटनेचा एक सभासद व्हा, भाग व्हा, जास्तीत जास्त संघटनेमध्ये संघटनेला मोठं करा. आपल्या काही अडीअडचणी असतील तर तुम्ही संघाच्या आपल्या या ऑफिसमध्ये या. इथे थांबून मी पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो संघाकडून आणि माझ्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरकडून. आणि इथेच थांबतो. धन्यवाद.